उरण तालुक्याचा भोपाळ सदृश्य मोठा स्फोटक प्रसंग थोडक्यात टळलाय. इंडियन ऑईल टर्मिनल लिमिटेड प्रकल्पाच्या तेलवाहक पाईपलाईनला पागोटे पुलाखाली भलमोठं छिद्र पडल्यानं हजारो लिटर पेट्रोल बाहेर आलंय. क्षणात परिसरात एकच खळबळ उडाली आणि प्रशासनाच्या सर्व यंत्रणा अलर्ट मोडवर गेल्या. या घटनेनंतर काही काळ रेल्वे आणि वाहतूक सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली होती. नाल्यातून ओसंडून वाहणाऱ्या पेट्रोलमुळे परिसर पेट्रोलच्या वाफांनी गच्च भरून गेला. आग लागण्याचा धोका लक्षात घेऊन अग्निशमन दल, पोलीस, IOTL अधिकारी आणि आपत्कालीन पथकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. युद्धपातळीवर सक्शन पंपाच्या सहाय्यानं पेट्रोल उपसण्याचं काम करण्यात आलं. रेल्वे सेवा 4 तास ठप्प. पाईपलाईनच्या अगदी शेजारीच रेल्वे मार्ग असल्यानं खबरदारी म्हणून 12:30 ते 4:30 या वेळेत रेल्वे सेवा पूर्णपणे बंद ठेवण्यात आली, अशी माहिती उरणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलाणी यांनी दिली. संभाव्य आग आणि स्फोटाचा धोका लक्षात घेऊन परिसरातील टपऱ्या, दुकानं आणि वाहतूक तात्पुरती थांबवण्यात आली आहे. पत्रकारांना घटनास्थळी छायाचित्रणास मनाई करण्यात आली, तर IOTL अधिकाऱ्यांनी कोणतीही प्रतिक्रिया देऊ शकत नाही अशी भूमिका घेतल्यानं नागरिकांमध्ये संशयाचं वातावरण निर्माण झालंय. तेल चोरांचा डाव. विशेष म्हणजे याच ठिकाणी यापूर्वी तेलचोरांकडून पाईपलाईन टॅपिंग करून चोरी करण्यात आली होती. त्यामुळे हा प्रकार अपघाती नसून पुन्हा एकदा तेलचोऱ्यांच्या कारवायांशी संबंधित असू शकतो असा संशय व्यक्त केला जातोय. दररोज या परिसरात डझनभर ट्रेलर चालक आपली वाहनं उभी करून जेवण घेतात. जर या पेट्रोलच्या वाफांना किंचितही ठिणगी लागली असती तर उरणसह संपूर्ण द्रोणागिरी परिसरात भोपाळ सदृश्य स्फोटक दुर्घटना घडली असती, असा गंभीर अंदाज व्यक्त केला जातोय. फ्लेम वेपर शून्य झाल्यानंतर रेल्वे सुरू. IOTL अधिकाऱ्यांनी फ्लेम वेपरचं प्रमाण शून्य झाल्याचं प्रमाणपत्र दिल्यानंतर रेल्वे सेवा पुन्हा सुरू करण्यात आली. दरम्यान लीकेज सील करण्याचं काम सुरू असून वाहतूक आता सुरळीत सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुलाणी यांनी दिली आहे. उरणकर मात्र आजही ज्वालामुखीच्या टोकावर जगत आहेत. तेलवाहक प्रकल्प, गॅस टर्मिनल्स आणि रासायनिक साठ्यांच्या वेढ्यात राहणाऱ्या नागरिकांचं आयुष्य एका ठिणगीच्या दयेवर टिकून आहे. प्रशासनानं अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून नियोजनबद्ध तपासणी आणि सुरक्षा उपाय तात्काळ हाती घ्यावेत, हीच जनतेची अपेक्षा आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.